गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय, कुणी करतय भानामती.
ए बिर्या, ए ए, अरे लक्षात सांग, बिबट्या आला तिकडं. अरे नको, अरे ए बिर्या, अरे अरे तिकड नको जाऊ. अरे लक्ष्या थांब. अरे बिबट्या आलाय. अरे नेलं रे नेलं. अरे वडलं त्याने. अरे अरे नेलं रे नेलं. अरे नेलं. हा, हा. अरे अरे नेलं रे नेलं. माझं गरीबाचं नुकसान झालं. दोन बोकडं नेले दोन. अरे देवा, अरे नेलं. अरे नेलं रे. लय कष्टाने सांभाळले होते. इचू काट्यापासून सगळ्यापासून नुकसान होऊ नये काळजी घेतली होती, पण मेलं. दोन दोन गेले, दोन दोन गेले. कोण भरून देणार? आणि त्या लेकराचं कसं झालं असेल? फाडून फाडून खाल्ला असेल, तुकडं तुकडं पडलं असेल. अगं, ए देवा, नेलं.
अरे
ह्या मायला ह्या कामगारांच्या हा चांगली टांग मारली. हा इथं एवढं हे काम सोडलंय, आता सगळं मलाच करावं लागायला लागलंय. हा आता हे कोण करायचं, सगळं माझ्याच बोकांडी पडवलंय. हा देवा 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 देवा, पार घाम काढला माझा. अख्खा ऊस वाळून चालला. हा पाणी सुद्धा घातलेलं नाही. हा काय आता ह्या कामगारांना बोलावं. हा बाई ठेवली तरी तीच बोंब, बगडी ठेवला तरी तीच बोंब, आणि जोडी ठेवली तरी बोंबच बोंब. काय अवघड झालंय सगळं. हायला त्या सगुणा आणि शामरावच्या तरी म्हटलं मी, ह्या दादासाहेबांनी त्यांना हाकलून का दिलंय? हा एक तर इथं माळ रान, हा सुनसान इलाका, त्यात ह्या बिबट्याचा भ्याव. हा काय करायचं, काय कसं हे करायचं माणसानं. हा अरे शेतकरी काय आणि मालक काय, शेवटी शेतकऱ्याच्या नशिबाला वनवास म्हणायचं. चला नारायणराव, आता आपलं काम आपल्यालाच करावं लागल.
अ नारायणराव, अ नारायणराव,
हा कोण केकटत यायलंय म्हणायचं? हा दादासाहेब, काय झालं असेल? हा काय ते घडलेलं दिसतंय. अरे बापरे, बघायला हवं.
अ नारायणराव, अ नारायणराव, बिबट्या आलाय बिबट्या. अ नारायणराव, अ नारायणराव.
अहो अहो दादासाहेब, दादासाहेब काय झालं काय? अहो दादासाहेब काय झालं काय, एवढे का घाबरलात?
अहो नारायणराव, काय सांगायचं तुम्हाला, अख्खं कळप सुटला, अख्खं कळप.
हा काय काय? हा
अहो दोन बोकडं पकडून दिली, ओढत ओढत दिली फरफडच.
अरे बापरे, अरे बापरे, काय सांगताय काय?
अहो लय हो सांगायचं काय, आता लय भ्या वाटा लागले.
असू दे असू दे असू दे दादासाहेब, दादासाहेब राहू दे राहू दे राहू दे राहू दे दादासाहेब, धीर धरा धीर धरा धीर धरा.
अहो कशी लेकरं सांभाळली होती ती.
हा खरंय खरंय दादासाहेब. अहो जीवापेक्षा जास्त प्रेम केलं तुम्ही त्यांच्यावर. हा लेकरं असल्यावानी सांभाळलं तुम्ही त्याला.
पैशामध्ये गणती करत नाही हो, जीवात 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 गणती करतोय.
खरंय खरंय खरंय. असू दे असू दे असू दे असू दे दादासाहेब, धीर धरा धीर धरा, नका रडू, जाऊ दे आता काय. गप गप, धीर धरा धीर धरा दादासाहेब, जाऊ दे आता काय झालं ते झालं. अहो काल आमच्या शेतामध्ये शेजारी गाय फाडून खाल्ली ना त्यांना. अहो आज तुमच्यावर पाळी आली, काल त्यांच्यावर आलती, आता उद्या माझ्यावर सुद्धा येऊ शकते ना.
हा ना नारायणराव,
हा अहो ह्या अधिकाऱ्यांना करायचं काय? किती वेळा सांगितलं तिथं पिंजरा लावा पिंजरा लावा, पण काय ऐकायलाच तयार नाहीत. साधं फिरायला सुद्धा तयार नाहीत, कोण दादच घेत नाही आपली.
नारायणराव खरं त्यांनी बंदोबस्त करायला पाहिजे.
मग खरंच ह्याच्यावर आहे ना काहीतरी आवाज उठवला पाहिजे आपण. हा नाहीतर आपली गुरं ढोरं सगळी ही गाय बकरी सगळी अशी
अहो माणसाच्या वरती हल्ला करतील मग
हा मग करणार ना तर.
राव, अहो काय सांगायचं, रस्त्याने चिट पाखरू नाही हो.
हा खरंय.
आणि आता आहे ना तो बिबट्या माणसावर पण हल्ला करू शकतो.
हो ना,
आपली लेकरं बाळ शाळेला जातात, कॉलेजला जातात, त्यांनी शाळेत जावं का नको? हा
खरंय ना. अहो त्या बिबट्याच्या भीतीमुळे तर फार असं अंगाचं कापरं झालंय बघा, काय सांगायचं.
नाही, ह्यातून काहीतरी तोडगा काढलाच पाहिजे.
खरंय ना.
अहो त्या झेल्या आणणार काहीतरी लक्ष घालायला पाहिजे ना. एखादा अर्ज करा फॉरेस्ट ऑफिसरला, पिंजरा लावा, पकडा.
हो ना.
पण ही मोठी घातपात होणार बघा.
नाही खरंय दादासाहेब, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. ह्याच्यावर आहे ना आता झेले अण्णांनाच सांगून आहे ना आपण त्या वन अधिकाऱ्यांना बोलवून घेऊ आणि तो पिंजरा लावायला लागू पहिला.
लय रे पोरांची काळजी वाटती.
खरंय
राव, जेव्हा शाळेत पोरं जातात ना तेव्हा शाळेतून कशी येतात याचा घोर लागतो जीवाला, जीवाला घोर लागतो घोर.
खरंय दादासाहेब. हाय ना.
पोरीचं काय आणि पोराचं काय, बिबट्या सुटल्यामुळे लय मोठा भ्या आहे बाबा, लय मोठा भ्या.
हो ना. अहो घराबाहेर पडलं की नुसतं भीतीचं हेच आहे.
अहो काय राव, अहो पोर शाळेत येतात इतके भ्या वाटतं ना की बिबट्या हल्ला करतो काय, अशी गोष्ट आहे.
हा खरंय ना दादासाहेब, खरंय खरंय.
हा
अहो घरातून माणूस बाहेर पडलं की घरी येईल का नाही ह्याची शंका वाटते.
शंका वाटते,
हा एवढं त्या बिबट्यानं फार भीतीचं वातावरण तयार करून ठेवलंय अख्ख्या गावामध्ये. हा हा मग मग
लय भ्या वाटते, लय भ्या वाटते.
तुम्ही का बसा, तुम्ही तर काय बोलूच नका.
हा
हा
मी गेले 4 दिवस झाले अर्ज करून दिला फॉरेस्ट अधिकाऱ्यांना, त्या अर्जावरती काय अजिबात दखल नाही.
हा
त्यांना सांगितलं पिंजरा लावा, इथं पिंजरा लावायचं सोडा, ती काय दखल सुद्धा घेत नाहीत.
हा बघा दादा,
किती डोकं फोडा त्यांच्या पुढे, काही नाही. ते एकदम आहे ना,
अरे तुला काय सांगू, त्या बिबट्याने काय केलं असेल त्या दोन लेकराचं. अरे लेकरावाने सांभाळली होती बोकडं ती, मी फाडून तोडून तोडून लक्ष तोडले असतील रे. कधी ह्या अंगाला घेत होतो, कधी त्या अंगाला घेत होतो, रात्रंदिवस जागत होतो रे मी. पण नेले रे,
असू द्या असू द्या दादासाहेब, असू द्या.
फाडून टाकले असेल त्यांना.
खरंय, असू दे असू दे दादासाहेब. दे जरा शंकरराव, दादासाहेबांचं दुःख आहे ते आपलं दुःख आहे, पण मी या गोष्टीचा पाठपुरावा केल्याशिवाय सोडणार नाही. त्या अधिकाऱ्यांना इथं यायलाच लागेल.
नारायणराव खरंच बस बस बस,
मी आहे ना ह्या अधिकाऱ्यांना अजिबात सोडणार नाही बघा.
तेवढं केलंच पाहिजे बाबा नारायणराव.
मग
अहो तुम्ही इथं काय करताय? अहो अहो तिकडे ना बिबट्यानी ह्यांचा फडशा पाडलाय बकऱ्यांचा, तुम्ही काय करताय इथं?
हा बघितलं ना
बघा
जायला पाहिजे,
काय करायचं आता,
हे बघा, म्हणून म्हणतोय शंकरराव करा काहीतरी गाव
काय करायचं? नाही आपण झेले अण्णांकडेच जाऊ.
गेलंच पाहिजे, गावासाठी गेलं पाहिजे, लेकरा बाळांसाठी गेलं पाहिजे, लोकांसाठी गेलं पाहिजे.
खरं ना. हो मग काय.
चला राव शंकरराव, तुम्हाला सांगितलं ना, अख्खा फारसा पाडला त्यांनी. हे बघा आता काहीतरी केलं पाहिजे पोरांसाठी, लेकरासाठी, गावासाठी, आपल्यासाठी, सगळ्यासाठी केलं पाहिजे.
हो ना, खरंय
चला आता, चला चला लवकर चला.
खरंय खरंय दादासाहेब. चला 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 जाऊ बाबा,
बघितलं पाहिजे.
चला.
गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय. कुणी करतय भानामती, कुणी करतय भानामती.